तर आपणा सर्वांस विनंती आहे, ज्यांनी अद्याप आमचे Namaste Phaltan YouTube channel subscribe केले नाही त्यांनी लवकरात लवकर Namaste Phaltan चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या नवनवीन घडामोडीच्या बातम्या लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. बातम्या आवडल्यास लाईक करा, बातमी शेअर करा. तर बातमी आहे फलटण तालुक्याला हादरवून टाकणारी बातमी आहे. गेल्या 9 दिवसामध्ये फलटण तालुक्यातील वेगवेगळ्या गावातील 9 व्यक्ती बेपत्ता झाल्याची बातमी आहे. यामध्ये मुलींची संख्या लक्षणीय आहे. याचबरोबर एक मुलगा आहे, एक महिला आहे, अशा प्रकारची बातमी आहे. फलटण तालुक्यातील वेगवेगळ्या गावांमधील 9 मुलींसह एक महिला आणि एक मुलगा असं बेपत्ता होण्याचं प्रमाण आहे. गेल्या 9 दिवसातील ही घटना आहे. याबाबतच्या ज्या तक्रारी आहेत त्या फलटण ग्रामीण, फलटण शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. चिंतेची बाब आहे ती पालकांसाठी. यामध्ये मुलींची संख्या मोठी आहे, त्यामुळे आगामी काळामध्ये पालकांना ही हादरवून टाकणारी बातमी आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.